जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिनानिमित्त मानसिक आरोग्याबाबत जनजागृती करण्यासाठी कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. आत्महत्या प्रतिबंधासाठी गेल्या 20 वर्षापासून कार्यरत असलेल्या कनेक्टिंग ट्रस्ट व रोटरी क्लब ऑफ पुणे सारसबाग यांच्या पुढाकारातून हा कॅन्डल मार्च काढण्यात आला. हा कॅन्डल मार्च संभाजी उद्यान, जंगली महाराज रस्ता, पुणे येथून निघून श्रेयस बँकवेट, आपटे रस्ता येथे समाप्त झाला. या कॅन्डल मार्चमध्ये Rotary Club of Pune Katraj, Rotary Club of Pune South, Rotary Club of Pune Kothrud, Rotary Club of Pune Sahvas, Rotary Club of Pune Mid East, Rotary Club of Pune East, Rotary Club of Pune Sunrise या क्लबचे सहकार्य लाभले. कनेक्टिंग ट्रस्टच्या संस्थापिका अर्नवाज दमानिया, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रणिता मडकईकर, समन्वयक गायत्री दामले, वीरेन राजपूत, Rotarian Sumedha Bhosale, rotary club सारसबागचे आशुतोष Vaidya, rotary club of Pune साऊथच्या अध्यक्षा मनीषा बेळगावकर, रोटरी क्लब ऑफ पुणे सहवासच्या रुमा आगवेकर, मिड ईस्टचे अध्यक्ष रोशन, रोटरी क्लब ऑफ पुणे ईस्टच्या अध्यक्षा अलका ओसवाल, रोटरी क्लब ऑफ पुणेचे अध्यक्ष जीवराज चोले, रोटरॅक्टचे समन्वयक सुमित गीते आदी उपस्थित होते. श्रेयस बँकवेट येथे आत्महत्या प्रतिबंध जागृती करणाऱ्या नाट्यछटांचे सादरीकरण झाले. जीवनातील अंधकार दूर करून आरोग्यदायी आयुष्य जगण्याची प्रेरणा देणारा हा कॅन्डल मार्च होता. अर्नवाज दमानिया म्हणाल्या, 20 वर्षापूर्वी आत्महत्या प्रतिबंधासाठी काम सुरू केले तेव्हा हा विषय निषिद्ध मानला जात होता. मात्र आज आत्महत्येच्या विचारांपासून परावृत्त करण्याच्या या अभियानात तरुणाई मोठ्या संख्येने सहभागी होते हे पाहून आनंद वाटतो. एकांत शांतता ही मनाला खात असते, त्यामुळे संवाद करणे, एकमेकांना समजावून घेणे गरजेचे आहे. नैराश्य, दडपण, मानसिक कोंडी होत असेल तर मन मोकळे करायला हवे. मनावर ओझे घेऊन जगत राहिलो तर मनातील वाईट विचार प्रबळ होतात आणि आपण टोकाच्या विचारांकडे जातो. सुमेधा भोसले, अल्पना वैद्य यांनीही मनोगत व्यक्त केलं.
Good evening, I'm Arnavaz Damania, and well, connecting is something that I started from my heart, and it has grown a lot. And today is one of the events that we've had for the 20th year that we've been having, and the Candlelight March is specially for Suicide Survivor Support Group. So we do a lot for suicide survivors and for people who are in distress.
A question for you. So there is a high count of youth in this awareness. So how do you feel on that?
Very nice. I'm really full of happiness that so many youth have come, and there's been Rotary who is helping us. There is also the CYDA youth section who are helping us. And many, many people have joined from universities and colleges, yes. So Symbiosis has joined us. So we are very happy about it, yeah.
10 September हा जागतिक सुसाईड प्रिव्हेन्शन डे म्हणून साजरा केला जातो. त्याचा औचित्य साधून कनेक्टिंग NGO आणि यांच्याबरोबर Rotary district 3131चे वेगवेगळे क्लब, प्रामुख्याने रोटरी क्लब ऑफ पुणे सारसबाग याला को-होस्ट झालेला आहे. तर हा जो आजचा महत्त्वाचा जो योग आहे, तर त्या सगळ्या ह्याच्याबद्दल मला एवढंच सांगावं वाटतं की आजची जी थीम आहे, Creating Hope for the Future, ही जी आपली ह्या वर्षीची सुसाईड प्रिव्हेन्शनची जी थीम आहे, याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या लोकांनी एकत्र यावं आणि ज्या भविष्यात कोणाच्या मनात जे काही निगेटिव्ह विचार होतील तर ते दूर करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित मिळून प्रयत्न करूया. So let us create hope and make this event a great success. Thank you.
So good evening. I'm Gayatri. I'm a volunteer with Connecting Trust since past couple of years. आजचा जो हा कॅन्डल मार्च आहे, याचा ऑब्जेक्टिव्ह हे आहे की suicide prevention and mental health हे दोन महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्स आहेत आणि यूथमध्ये स्पेशली अवेअरनेस क्रिएट व्हावा आणि लोकांनी जास्तीत जास्त लोकांना याच्याबद्दल माहिती व्हावी. That was our objective to do this. A candle represents hope. So we are hoping around hundreds of people today to join this march.
गेले 18 वर्ष मी कनेक्टिंगमध्ये व्हॉलेंटियर म्हणून आहे. या वर्षी कनेक्टिंगला 20 वर्ष पूर्ण झाली, त्यासाठी आम्ही अवेअरनेस ड्राईव्ह बरेच इव्हेंट ठेवलेत.
Hello everyone, please.
त्यात हा जो इव्हेंट आहे तो कॅन्डल मार्चचा इव्हेंट आहे.